Samarjeet घाटगेंनी तुतारी हाती घेत शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि कागल विधानसभेसाठी रणशिंग फुंकलं. घाटगेंच्या प्रवेशाने कागलचे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार hasan mushrif आक्रमक झालेत. पत्रकारांशी बोलताना मुश्रीफांनी घाटगेंना खुलं चॅलेंज दिलंय. मुश्रीफ म्हणाले, निवडणुकीच्या निकालात कळेल, कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही. शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे मी अल्पसंख्याक आहे म्हणून मला टार्गेट करतात, पण पवार साहेब तुमसे बैर नहीं, समरजित तुम्हारी खैर नहीं, अशा शब्दात samarjeet ghatge यांना मुश्रीफांनी खुलं चॅलेंज दिलंय. आता यात samarjeet ghatge यांनी मुश्रीफांचा मी अल्पसंख्याक आहे म्हणून मला टार्गेट करतात हे वाक्य पकडलं आणि या वाक्यावर मुश्रीफांनी पवार साहेबांची माफी मागावी असं वक्तव्य केलंय. त्यामुळे आता 6 वर्ष झाले निवडून येत असणारे मुश्रीफ आणि मुश्रीफांच्या पाठीवर नसलेला पवारांचा हात समरजित घाटगेंना खरंच आमदार करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय sarkarnama. पवारांच्या उपस्थितीत काल samarjeet ghatge यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कागलमधील गैबी चौकात आयोजित करण्यात आला होता. यावेळी शरद पवार यांच्यासह सर्वच नेत्यांनी hasan mushrif यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. शिवाय थेट मुश्रीफांच्या दारात सभा घेत घाटगेंनी मुश्रीफांना ललकारलं होतं. त्यामुळे आता मंत्री मुश्रीफ उत्तर काय देणार याची उत्सुकता अनेकांना होती. hasan mushrif म्हणाले, शरद पवार साहेब गैबी चौकात आले आहेत. त्यांनी सातत्याने सांगितलंय की राजा विरुद्ध प्रजा अशी लढत असते आणि त्यामध्ये प्रजा जिंकत असते. परवा जयंत पाटील साहेब आले, त्यांनी सभा घेतली. काल शरद पवारांनी सभा घेतली. माझ्यासारख्या अल्पसंख्याक सामान्य कार्यकर्त्याच्या मागे हे सगळे का लागले आहेत? एकूण 6 निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये एकास एक 3 वेळा झाली आहे. पवार साहेब माझे दैवत आहेत, पण ते माझ्या मागे लागले का आहेत हे मला कळत नाही. पण ही निवडणूक नायक विरुद्ध खलनायक अशी होते असं म्हणत समरजित घाटगेंवर मुश्रीफांनी निशाणा साधला. त्यांच्या या वक्तव्यावर समरजित घाटगेंनीही प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणालेत की मुश्रीफ मला काहीही बोलतात ते बोलू देत, पण शरद पवार मी अल्पसंख्याक आहे म्हणून मला टार्गेट करतात, त्यांच्या या वक्तव्याचा मला राग, संताप आणि खंत वाटते. पवार साहेबांचे अनेक वर्षाचे राजकारण आहे, विरोधी पक्षानेही त्यांच्यावर असे बोलायचे धाडस केले नाही, मात्र ते काम पालकमंत्री मुश्रीफ यांनी केलंय. मुश्रीफ यांनी आता शरद पवार यांच्यावर जातीवाचक आरोप केलाय.
samarjeet ghatge यांना काय बोलायचंय ते बोला, पण पवार साहेबांची जाहीर त्यांनी माफी मागावी, अशा शब्दात घाटगे यांनी पालकमंत्री hasan mushrif यांना सुनावलं. त्यामुळे घाटगे जरी शरद पवार गटात गेले असले तरी मुश्रीफांनीही विधानसभेची जय्यत तयारी करायला सुरुवात केली आहे. आता निवडणूक जवळ येत असल्याने या आरोपांच्या फैरी अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता आगामी काळात कागल विधानसभेची लढत चुरशीची होते यात काही वादच नाही. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.